मित्रांनो, आज केंद्रीय अर्थसंकल्प केंद्र सरकारच्या माध्यमातून सादर करण्यात आलेला आहे. या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राला नेमकं काय मिळालं याबद्दलची माहिती महाराष्ट्रातील प्रत्येक लाभार्थ्यांना असणं गरजेचं आहे. आपण व्यवस्थित समजून घेण्याचा प्रयत्न करूया. सर्वप्रथम या अर्थसंकल्पामध्ये काय होतं याबद्दलची माहिती समजून घेऊया. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पात 12 लाख रुपयापर्यंतचे उत्पन्न करमुक्त करून मध्यमवर्गीय देशवासींना मोठी भेट दिली आहे. अर्थसंकल्पातील नव्या कररचनेमुळे 12 लाख उत्पन्न असलेल्या करदात्यांना 80,000ची सूट दिल्याने त्यांना 100% करमाफी मिळणार आहे. 18 लाख उत्पन्नधारकांना 70,000चा फायदा होणार आहे. 25 लाख उत्पन्न असल्याचा कर 1,25,000 कमी होणार आहे. ज्येष्ठ नागरिकासाठी TDS मर्यादा 50,000वरून 1 लाख रुपये करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर कॅन्सर आणि इतर गंभीर आजारावरील 36 जीवन आवश्यक औषधीवरील सीमा शुल्क संपूर्ण माफ केल्याने ही औषधे स्वस्त होणार आहेत. मोबाईल फोन देखील स्वस्त होणार आहे. देशातील प्रत्येक घराला, व्यक्तीला या निर्णयाचा लाभ होईल. केंद्रीय अर्थसंकल्पातून महाराष्ट्रातील पायाभूत प्रकल्पांना भरीव निधी मिळाला असून त्याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे जाहीर आभार असे स्वागत उपमुख्यमंत्री तथा राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी केंद्रीय अर्थसंकल्पाचे स्वागत केले आहे. आता आपण समजून घेऊया केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राला काय मिळालं. केंद्रीय अर्थसंकल्पातून महाराष्ट्राला MUTP 3 प्रकल्पासाठी 1465 कोटी 33 लाख रुपयांचा निधी मिळाला. पुणे मेट्रोसाठी 837 कोटींची तरतूद करण्यात आली. मुळा मुठा नदी संवर्धनासाठी जायका अंतर्गत 230 कोटी रुपयांचा निधी मिळणार आहे. मुंबई अहमदाबाद हाय स्पीड रेल्वेचा 4 प्रकल्पासाठी 4003 कोटी, मुंबई अहमदाबाद हाय स्पीड रेल्वे प्रशिक्षण संस्थेसाठी 126 कोटी 60 लाख रुपये, मुंबई मेट्रोसाठी 1673 कोटी 41 लाख रुपये, महाराष्ट्र ग्रामीण दळणवळण सुधारण्यासाठी 683 कोटी 51 लाख रुपये, Maharashtra agri business network magnet प्रकल्पासाठी 596 कोटी 57 लाख, ऊर्जा संवर्धन लिफ्ट इरिगेशन प्रकल्पासाठी 186 कोटी 44 lakh, integrated green urban mobility प्रकल्प मुंबईसाठी 652 कोटी 52 लाख, सर्वसमावेशक विकासासाठी आर्थिक क्लस्टर जोडणी कामासाठी 1094 कोटी 58 लाख रुपयांची निधी महाराष्ट्राला मिळाल्याचे सांगत उपमुख्यमंत्री तथा राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी त्याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे जाहीर आभार मानले आहे. याचबरोबर अर्थसंकल्पावर प्रतिक्रिया देताना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार पुढे म्हणाले की देशातील शेतकरी, कष्टकरी, व्यापारी, उद्योजक, महिला, युवक, विद्यार्थी, सर्वसामान्यांना माणूस केंद्रबिंदू मानून सादर केलेले अर्थसंकल्पातून देशातल्या प्रत्येक व्यक्तीला विकासाची संधी, प्रत्येक समाज घटकाला बळ मिळणार आहे. देशाला आर्थिक महासत्ता आणि विकसित राष्ट्र बनवण्याच्या वाटेवर नेणारा हा अर्थसंकल्प आहे. यातून महाराष्ट्राच्या पायाभूत विकासाला बळ मिळणार आहे. अर्थसंकल्पात विविध वस्तू सेवावर 7 प्रकारचे शुल्क हटवण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे त्या वस्तू सेवा स्वस्त होतील. देशात तयार होणारे कपडे, चामड्याचे वस्तू, मत्स्योत्पन्नातील शुल्क कमी झाल्याने महाराष्ट्राला त्याचा फायदा होईल असा विश्वास उपमुख्यमंत्री तथा अजितदादा पवार यांनी अर्थमंत्री यांच्या माध्यमातून हे जे काही या ठिकाणी आभार व्यक्त करण्यात आलेले आहेत. याचबरोबर अर्थसंकल्पात शेती, आरोग्य, रोजगार, लघु आणि मध्यम उद्योग, निर्यात, गुंतवणूक, ऊर्जा, नागरीकरण, खणकाम, अर्थ, कर आदी क्षेत्रांना प्राधान्य देण्यात आले आहे. शेतकरी, महिला, युवक, गरीब वर्गासाठी विविध योजनांची घोषणा केली आहे. महिलांच्या कौशल्य विकास प्राथम्याचा विषय आहे. पंतप्रधान धनधान्य योजनेअंतर्गत शेती उत्पादकता वाढ, शेतमाल साठवणूक सुविधा, सिंचन आणि क्रेडिट सुविधावर भर देण्यात येणार असून 100 जिल्ह्यावर लक्ष केंद्रित करणारे 100 जिल्ह्यांना लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. त्यांचा मोठा फायदा महाराष्ट्राला सुद्धा होईल. कापूस आणि डाळीचे उत्पादन वाढीसंदर्भात घेतलेले निर्णय महाराष्ट्रातील जनतेसाठी एक फायद्याचा ठरणार आहे. याचबरोबर किसान क्रेडिट कार्डाचा मर्यादा 5 लाख रुपयापर्यंत घेण्यात आलेला आहे. देशातले जगाचे फूड बास्केट बनवण्यात महाराष्ट्राची भूमिका प्रमुख असेल असेही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी म्हणाले आहे. याचबरोबर महाराष्ट्र हे शिक्षण उच्च आणि तंत्र शिक्षणाच्या क्षेत्रात अग्रेसर आहे. सरकारी शाळेमध्ये 5 लाख अटल टिंकरिंग लॅब स्थापन करणे, शाळा आणि आरोग्य केंद्रांना ब्रॉडबँड सेवा पुरवणे, भारतीय भाषामध्ये पुस्तके उपलब्ध करून देणे, ITIमधील तसेच मेडिकल कॉलेजमधील विद्यार्थी संख्या आणि सुविधा वाढवण्याचा फायदा राज्यातील युवकांना निश्चितपणे होईल. ऑनलाईन गिग वर्कसाठी ओळखपत्र तयार करून त्यांना ई-श्रम पोर्टलवर नोंदणी करण्याचा निर्णय महत्त्वाचा असून सुमारे 1 कोटी गिग वर्कर्सना PM जन आरोग्य योजनेअंतर्गत आरोग्यसेवा पुरवण्यात येणार आहे. हे सर्व निर्णय विद्यार्थी, युवक, समाजातील सामान्य घटकांना केंद्रस्थानी ठेवून घेण्यात आलेला आहे. याचबरोबर न्यूक्लिअर एनर्जी मिशनच्या माध्यमातून 2047पर्यंत 100 गिगावॅट ऊर्जा निर्मितीचे लक्ष्य देशाला महासत्तेकडे नेणार महत्त्वाचा पाऊल आहे. शहरामध्ये सुधारणा राबवण्यासाठी सरकार 1 लाख कोटींचा अर्बन चॅलेंज फंड निर्माण करण्याचा निर्णय इतकाही महत्त्वाचा आहे. देशात 120 ठिकाणी उडान योजना राबवण्याचा, त्यातून हवाई प्रवासी संख्या 4 कोटीवर नेण्याचा संकल्प आहे. हेलिपॅड डोंगराळ भागात नवीन विमानतळ उभारण्यात येणार आहे. ग्रीनफील्ड एअरपोर्ट उभारण्याला प्राधान्य देण्यात येणार आहे. देशातील 52 प्रमुख पर्यटन स्थळांचा विकासाचाही धोरण आहे. ही विकसित राष्ट्रासाठीची महासत्तेच्या वाटेवरील आधुनिक भारताच्या निर्मितीसाठीची मजबूत पायाभरणी असल्याचे सांगत देशातील विकसित भारत आर्थिक महासत्ता बनवण्याच्या पंतप्रधानांनी नरेंद्र मोदी यांच्या प्रयत्नांना महाराष्ट्र संपूर्ण सहकार्य करेल. प्रधानमंत्र्याच्या स्वप्नपूर्तीसाठी महाराष्ट्र संपूर्ण योगदान देईल असा विश्वासही त्यांनी अर्थसंकल्पावर प्रतिक्रिया देताना व्यक्त केला आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. यातून समजेल की आपल्या महाराष्ट्रासाठी या अर्थसंकल्पामध्ये नेमकं काय मिळालं आणि हे अर्थसंकल्प कशा पद्धतीचा होता, थोडक्यात या ठिकाणी प्रत्येक लाभार्थ्यांना समजून येईल. मित्रांनो, चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर अशाच अचूक व्हिडिओसाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे अचूक अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जातील. धन्यवाद. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.